नाशिकमधील बहुचर्चित नांदूर नाका इथल्या हाणामारीत एका युवकाचा मृत्यू झाल्यानंतर हे प्रकरण चांगलेच तापले होते. निमसे आणि धोत्रे गटामध्ये झालेल्या वादाचे रूपांतर तुफान हाणामारीत झाल्यानं यात राहुल धोत्रे याला आपला जीव गमवावा लागला. काल सकाळच्या सुमारास राहुल धोत्रे याला मृत घोषित केल्यानंतर वडार समाज चांगलाच आक्रमक झाला होता. या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी भाजपाचा माजी नगरसेवक उद्धव निमसे याला अटक करत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी आक्रमक भूमिका वडार समाज आणि वंचित बहुजन आघाडीनं घेतली होती. दरम्यान राहुल धोत्रे याचे इन कॅमेरा शवविच्छेदन करण्यात आले असून या प्रकरणातील तपासी अधिकारीही बदलण्यात आल्याचं पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी सांगितलं. दरम्यान मुख्य संशयित आरोपी उद्धव निमसे यांच्या शोधासाठी परराज्यात एकूण चार पथके रवाना करण्यात आल्याची माहितीही राऊत यांनी दिली.
अ, आडगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी जो तीनशे सातचा म्हणजेच एकशे नऊचा जो गुन्हा दाखल झाला होता, तर त्याच्यामध्ये आता सेक्शन वाढ करण्यात आलेली आहे. एकशे तीन ते जुनं तीनशे दोन हे कलम आहे, तर ती सेक्शन वाढ पहिल्यांदा करण्यात आलेली आहे. दुसरी त्यांची मागणी होती की आरोपीच्या अटकेच्या संदर्भामध्ये, तर आरोपीच्या अटकेसाठी आमच्या पाच टीम रवाना झालेल्या आहेत. एक टीम तर परराज्यामध्ये त्या आरोपीचा शोध ह्या ठिकाणी घेत आहे. लवकरच आरोपी आमच्या ताब्यामध्ये या ठिकाणी येतील आणि ह्या गुन्ह्याचा जो तपास आहे तो तपास आता आम्ही हँडओव्हर केलेला आहे. एस सी पी अंबड म्हणजेच शेखर देशमुख साहेबांकडे हा तपास सुरू झालेला आहे आणि त्यांनी तपासाची दिशा ठरवून तपास सुरू केलेला आहे. आता फक्त ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने कन्व्हिक्शन जास्तीत जास्त होईल याच्यासाठी आम्ही लक्ष देणार आहोत.
आपण एस I T सुद्धा नेमली, त्याचं काय नाही?
ह्या चौकशीसाठी एक S I T C P सरांनी नेमलेली आहे, तर त्या चौकशीच्या अनुषंगाने देखील पुढे सी पी साहेब निर्णय घेतील.
बैलपोळा सणाच्या दिवशी झालेल्या या हाणामारीमध्ये पाच दिवसांनी राहुल धोत्रे याचा खाजगी रुग्णालयात मृत्यू झाला होता. दरम्यान राहुल धोत्रेच्या मृत्यूनंतर नांदूर नाका आणि जिल्हा शासकीय रुग्णालय येथे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
माझ्या भावावर निर्घृणपणे हत्या करण्यात आलेला आहे. जो कट रचलेला उद्धव बाबुराव निमसे नगरसेवक, जो बोलला एकही धोत्रे सोडू नका, जे भेटतील त्यांना मारून टाका, तो अद्याप अजूनही फरार आहे. त्याला पोलीस अजून बी अटक करत नाही. तो मोकार फिरतोय. त्याचे कार्यकर्ते येऊन आमच्या घराच्या इथे येऊन अजून बी आम्हाला दमदाट्या देत आहे. त्याच्या जीवावर ते अजून बी मोकाट फिरताय. ज्या फिर्यादीनुसार मी जे आरोपींचे नाव दिलेले ते सुद्धा अजून जमा नाहीये. त्यांच्यापासून आम्हाला अजून पण जीविताला धोका आहे. पोलिसांनी आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्यावं आणि जो हा उद्धव निमसे नगरसेवक आहे त्याला लवकरात लवकर अटक करावी, ही धोत्रे परिवाराकडून ही इच्छा आहे.
प्रकाश आंबेडकर साहेबांनी आमचे वडार समाजाचे नेते अनिल अण्णा जाधव यांना काल नाशिकमध्ये पाठवलं होतं. ही घटना घडल्यानंतर आम्ही तात्काळ सीपींची भेट घेतली आणि सीपींची भेट घेतल्यानंतर जे काही गुन्ह्यामध्ये एफ आय आर नोंदवताना कलमांची कमतरता होती ते कलम आम्ही वाढवून घेतले. सीपी साहेबांनी आमचे सगळे कलम मान्य केलेत. ते कलम आता एफ आय आर मध्ये नोंद झालेले आहे. आणि असं असताना देखील पीडितांच्या कुटुंबियांमध्ये भीतीचं वातावरण होतं की आम्हाला न्याय भेटेल की नाही, इथं नाशिकमध्ये होऊन नवी नवीन होऊ पाहणारा जो आका आहे उद्धव निमसे याला अटक होणार की नाही, म्हणून रात्रभरपासून आम्ही सर्व कुटुंबियांसोबत सिव्हिल हॉस्पिटल इथं धरणे देऊन बसलो होतो.
माझी एकच मागणी की त्याला अटक करा. हे सगळं माझ्या डोळ्यासमोर अ, सो- डोळ्यासमोर घडलेलं आहे. ते पाहून तर आम्ही अजूनच हे झालेलो आहे. उद्धव बाबाला ते अटकच करा, हीच आमची मागणी.
असे सेक्शन जे मूलतः ज्या सेक्शन्समुळे या आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा होऊ शकते, हे सेक्शन लावण्यासाठी आज आम्ही पीडितांच्या वतीने या आयुक्तांकडे मागणी केलेली आहे आणि साहेबांनी त्यानुसार ते सेक्शन वाढवण्यासाठी पुढील प्रोसेस देखील केलेली आहे. आमची मागणी हीच असणार आहे की हा जो नाशिक शहरामध्ये तयार होणार नवीन आका आहे, या आकाला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. त्याच्या मागे जो सूत्रधार असेल या सूत्रधाराला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. याच्या आधी ज्यांनी तपास केला त्या आयोग अधिकाऱ्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्या संबंधित पोलीस स्टेशनचे जे पी I ज्यांनी या पीडित व्यक्तीच्या कुटुंबियावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला या केस मागे घेण्यासाठी किंवा जबाब नोंदवी त्यावेळेस त्यांच्यावर प्रेशर आणून जबाब नोंदवण्याचा प्रयत्न केला, तर त्या अधिकाऱ्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आज आम्ही करण्यात आलेली आहे.
धोत्रे कुटुंबियांनी पोलिसांकडे अनेक मागण्या केल्या असून या प्रकरणाचा तपास पारदर्शकपणे व्हावा, मारेकऱ्यांना पाठीशी घालू नये, फिर्यादींवर पोलिसांनी दबाव तंत्र वापरू नये, आतापर्यंत ज्या अधिकाऱ्यांनी या मारहाणी प्रकरणात तपास केला आहे त्यांची देखील सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी धोत्रे कुटुंबियांच्या वतीनं करण्यात आली आहे. तसेच धोत्रे कुटुंबियांनी राहुल धोत्रेंचा मृतदेह ताब्यात घेतला असून त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.